नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Kishor Chokhande soil booster technology या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आपले SBTचे जे संचालक आहेत Revgade Sir, आपण त्यांच्या स्वतःच्या बागेवर आलेलो आहे. आपण बघतोय की आपण डाळिंब प्लॉटमध्ये आता, आणि डाळिंब पीक म्हणलं की खूप असा जे डाळिंब उत्पादक आहेत तर त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा विषय हा. तर डाळिंब पीक आणि त्या त्या पिकाचं जे व्यवस्थापन आहे ते कशा पद्धतीनं केलं पाहिजे की जेणेकरून आपला जो म्हणजे जो माल आहे तो चांगल्या पद्धतीने एक्सपोर्ट क्वालिटीचा तयार होईल. तर आपण स्वतः या डाळिंब पिकाबद्दल इत्थंभूत माहिती जी आहे आपण स्वतः Revgade सरांकडून त्यांच्या तोंडून ऐकून घेणार आहोत या व्हिडिओमधून. आणि प्रत्यक्ष प्लॉटवर त्यांनी जे काम केलंय म्हणजे स्वतःच्या प्लॉटवर, तर नुसतं इतरांना मार्गदर्शन नाही करत, तर स्वतःचा प्लॉट जो आहे तो एक म्हणजे इतरांसाठी सुद्धा एक काहीतरी एक आपण म्हणतो की आधी स्वतः केलं पाहिजे आणि मग ते इतरांना दाखवलं पाहिजे, अशा उक्तीप्रमाणे ते आधी स्वतः त्या आपल्या स्वतःच्या प्लॉटमध्ये त्या प्रॅक्टिस करतात आणि त्याच्या अनुभवातून मग ते इतर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात. गेली 4-5 वर्षापासून SBTच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने ते काम करतायत संपूर्ण महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राबाहेर सुद्धा. सुरुवातीला आपण त्यांचा परिचय घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव दत्तप्रसाद Revgade.
सर, तुमचा परिचय घ्या.
मी सॉईल बुस्टरचं काम बघतो, गायडन्सचं पण काम करतो आणि आपली स्वतःची शेती आपण 22-23 वर्षापासून डाळिंबात काम करतोय. आज मला वाटतं SBTचं काम चालू होऊन एक चौथं वर्ष चालू आहे आज.
बरोबर.
तर चौथ्या वर्षापासून आता आपला हा दुसरा बहार आहे प्लॉटचा. तर मागच्या वर्षीचा एक प्लॉटचा व्हिडिओ आहे याच्यामधला.
बरोबर, आपण जेव्हा हार्वेस्टिंगच्या वेळेस काढलेला होता तो.
हो, आणि याचाच हाच प्लॉट आपण रेस्टिंगमध्ये काम केलेलं, त्याचा पण एक व्हिडिओ टाकलेला आहे आपण.
बरोबर.
तर याच्यानंतर आपली ही 14 जानेवारीची पानगळी.
अच्छा, म्हणजे 14 जानेवारीला पानगळ केली होती.
हो,
आणि पहिलं पाणी कधीच आहे याचं?
याला 14 जानेवारी पानगळीनंतर याला 25 तारखेला पाणी सोडलेलं आहे, 25 जानेवारीला.
अच्छा, म्हणजे 25 जानेवारीला पहिलं पाणी दिलं.
हो, पहिलं पाणी दिलेलं आहे.
म्हणजे आज जर बघितलं तर 25 जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, म्हणजे 2 महिने पूर्ण झाले प्लॉटला.
हो, म्हणजे आता 2025 चालू आहे, हे पहिलं शेतकऱ्यांना लक्षात घ्या.
बरोबर. हा, 2025 मध्ये.
म्हणजे 14 जानेवारी 2025 मध्ये आपण याची पानगळ केलेली.
बरोबर.
आज हा प्लॉट हा पूर्ण रेस्टमध्ये काम केलेलं आहे आणि याची हार्वेस्टिंग आपण दिवाळीमध्ये केलेली आणि याचा आपल्याला दर उच्चांकी 181 रुपये भेटलेला आहे मागच्या वर्षी.
ओके, 2024 मध्ये, म्हणजे दिवाळी 2024 ची जी होती त्याच्यामध्ये तुमचा प्लॉट हार्वेस्ट झाला.
हा 2024 मध्ये. हा हा त्याच्या ऑगस्ट सप्टेंबरच्या दरम्यान.
बरोबर. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता हे जे आपण बघतो इथं हे झाडं किती सगळे?
हा, हे झाड 900 झाड आहे सर सगळे टोटल.
900 झाडे.
हो,
आणि हा आता जो बहार धरला हा कितवा बहार आहे?
हा दुसरा बहार आहे.
याच्या आधी आपण केला तो पहिलाच बहार.
पहिला बहार होता तो.
आणि पहिल्या बहाराला पर झाड किती माल काढला?
मागच्या वर्षी आपण याच्यामध्ये 17 ते 18 किलो पर प्लांट माल काढलेला आहे.
बरोबर.
ओव्हरलोड.
माल भरपूर सेटिंग झालेला होता.
हो
आपण त्या व्हिडिओमध्ये पण आवर्जून ते सांगितलंय की ओव्हरलोड होता आणि ओव्हरलोडचे काय परिणाम झाले ते पण आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं.
हा, हो, ओव्हरलोड होता, ते पण दाखवले होते आपण.
त्यानंतर आपल्या काय चुका झाल्या आणि काय करायला पाहिजे होतं आपण ते पण सांगितलं.
हो.
त्यानंतर जसा माल खाली झाला तुमचा, त्यानंतर रेस्टचा डोस केला आपण.
हो, रेस्टचा डोस केला.
रेस्टचा डोस किती किलोनी गेला?
रेस्टचा डोस आपण 2 किलो कृषीधन घेतलं होतं आणि 600 ग्रॅम ग्रीन भूमी आणि 200 ग्रॅम पर प्लांट एन बुस्टर घेतलं होतं.
चला या पुढे. आता इथं बघा ना, हे जे सेटिंग जी आहे, तर तुम्ही जर प्रॉपर बेसल डोस जर रेस्टमध्ये काम केलं ना, बघा ना स्ट्रोक बघा ना,
सर, आज जर तुम्ही जर स्ट्रोक बघा, चेक करा, एक बोटाची लाईन, एक बोटाचे स्ट्रोक आहे आपले.
बरोबर.
हे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी दिसेल पार शेंड्यापर्यंत.
आणि दोन दोन तीन तीन, ठीक, म्हणजे एका वेळी दोन दोन तीन तीन,
एक मादी कळी जर चेक केली तर तुम्ही बघा. आणि आज आपण 12 वाजता, 1 ते 1:30 वाजले आज, उन्हाचं टेम्परेचर फुल टेम्परेचर आहे आता.
बरोबर, फुल टेम्परेचर आहे
आता मार्च महिना चालू आहे आणि आजची तारीख मला वाटतं 22 मार्च चालू आहे आज.
22 मार्च.
22 मार्चचा दुपारचा व्हिडिओ हा. तुम्ही प्रत्येक झाडाचं प्लांटचं बघितलं तर रेस्ट पिरियडचा किती बेनिफिट होतो हे तुमच्या.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण जेव्हा ज्या नवीन बाग धरतो आपण, तर त्या झाडाचं कॅनोपी सांगून जाते आपण काय केलेलं आहे रेस्टमध्ये.
हो हो,
इकडे बघा ना, आज आपण जर पानाची साईज बघितली, हे बघा, हे बघा, म्हणजे असं आपण बघतो काही काही आता काही नवीन बागांवर जास्त कवळेपणाच असतो पानांमध्ये, पण आपले पूर्ण असे रफ पानं झालेले, मॅच्युअर पानं दिसत आहे आणि साईज पण मोठी आहे चांगली, म्हणजे बोटा इतकं पान आहे, बोटाच्या साईजचा आकाराचं.
हे तुम्हाला पानं सांगत किती लांब आहे. हो, पूर्ण मॅच्युअर पानं झालेले आहे. आणि हो, आज हे तुम्ही आता एक बघा, हे पानात चुरडा केला आपण, तर हे पान ठिकऱ्या व्हायला पाहिजे, हे तुटत नाही पान. हे बघा, आपण पूर्ण चुरडा केला याचा, आणि याच्यात लवकर तुकडा पडत नाही.
बरोबर बरोबर.
लक्षात आलं का? याला कारण काय, याची जी म्हणतो कार्बन एकदम जबरदस्त आहे याला.
आणि हिरवेपणा भरपूर आहे आणि विशेष म्हणजे दुपारच्या याच्यामध्ये अशी फ्रेश पानं दिसत आहे, म्हणजे नाही का असं चमकदार, आणि तेच दिसतंय तेवढं पानांवर.
हो, पूर्ण ग्रीनरी आहे प्लॉटमध्ये. हो हो.
आणि सर्वात महत्वाचं, आता तुम्ही ते बेसल डोसची माहिती देत होता की रेस्टमध्ये तुम्ही जे काम केलंय तर ते कशा पद्धतीने केलं?
ज्यावेळेस आपण रेस्ट पिरियडमध्ये बेसल डोस भरला त्यावेळेस 2 पाणी दिलेले, त्याच्याबरोबर आपण सॉईल एकरी 5 लिटर याप्रमाणे आपण सॉईल दिलेले
बरोबर.
आणि त्या सॉईल बरोबर आपण त्याच्या फ्रूटचे आणि थोडं साईज काडी भरण्यासाठी ते सुद्धा वापरलेलं आपण एकरी 2 लिटर साईज दिलेले आहे. असं
आता जो जो डोस दिला तुम्ही, त्याच्यानंतर जेव्हा बाग धरली तर बाग धरते वेळी रिपीट केला होता का डोस?
रिपीट एकदा रिपीट झालेला आहे सर. आपण परत ते 3 महिने गेलेले आहे त्याची, तर 3 महिन्यानंतर आपण परत जानेवारीचे ज्यावेळेस पानगळ घ्यायची त्यावेळेस वरच्यावर टाकलेलं पूर्ण उकर नाही आपण त्यावेळेस, त्याच्या वेळेस आपण परत त्याला 2 किलो कृषीधन घेतलेलं आहे आणि एक अर्धा किलो मला वाटतं ग्रीन एन बुस्टर आणि एक 10-26 आणि जे आपलं एन बुस्टर आहे त्याच्यामध्ये जे मायक्रोन्यूटन आहे ते टोटल केलेले कवर.
अच्छा अच्छा.
आणि याला रासायनिकमध्ये आपण थोडक्यात एक 10-26 200 ग्रॅम प्रति झाडाप्रमाणे आणि SSP 100 gram आणि MOP ही 100 ग्रॅम प्रति प्रति प्लॅन्ट दिलेलं आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जे म्हटले की रेस्ट आणि बाग धरतेवरी पण दिले, म्हणजे एकाच वेळेस तुम्ही 10 किलो देण्यापेक्षा तुम्ही जे डिस्ट्रीब्यूट करून देताय 2-2 किलो, म्हणजे झाडाच्या वयानुसार तुमचा बहार किती आहे त्या पद्धतीने तुम्ही तुमचे कन्सल्टंट जे असेल किंवा वरिष्ठ अधिकारी जे आहे समजा त्यांच्याशी एक बातचीत करून तुम्ही त्या पद्धतीने ते प्रमाण ठरवलं पाहिजे.
हो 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 हो.
आज आपण इथे चित्र बघतो, अगदी शेंड्याला सुद्धा बंचेस मध्ये सेटिंग आहे.
बंचेस मध्ये तुम्हाला पूर्ण बघा,
बघा, बरोबर आहे. आणि महत्वाचं म्हणजे की आता तुम्ही बोलताय की या टेम्परेचरमध्ये यावर्षी डाळिंब ज्यांनी बागा धरल्यात, एक तर नरकळीचं प्रमाण जास्त आहे आणि त्यानंतर कुठून समजा मादी कळी निघाली तर ती गळून जाते टेम्परेचरमध्ये.
हो हो, या वर्षीच गळून. हा, आता तुम्ही आपल्या झाडाखाली जर बघितलं तुम्हाला.
हा एक हे आपण जर खाली बघितलं तर म्हणजे ते प्रमाण जे आहे ते एकदम आपल्याला म्हणजे कमी प्रमाणात एकदम म्हणतो ना 1% पण नाहीये,
हो हो, आजही मधमाशी बघा तुम्ही याच्यात मध्ये मध्ये फ्लावर आहे मध्ये दिसते,
बरोबर आहे. आणि एवढ्या दुपारी टेम्परेचरमध्ये सुद्धा मधमाशी आपल्या प्लॉटवर टिकून आहे, बरोबर.
मध करते ते समोर.
बघा म्हणजे आणि सर्वात महत्वाचं, आपण जेव्हा लास्टचा जो व्हिडिओ होता आपला रेस्टमध्ये काढला होता किंवा रेस्टच्या अगोदर जेव्हा हार्वेस्टिंगमध्ये तुम्ही झाडांची जर कंडिशन बघितली तेव्हा पूर्ण स्ट्रेसमध्ये आणि झाड पिवळे पडले होते.
हम्म हम्म बरोबर. हो, पिवळे पडले होते.
आज जर ओव्हरलुक बघितला तेव्हा पण आपण दाखवला होता आणि आता पण बघा झाड किती असे तजेलदार आणि फुटवे बघा ना, त्याचा जो ग्रोथ आहे ना, जो विस्तार आपण म्हणतो घेर वाढलाय त्यांचा तो, बरोबर.
हम्म हो, गेर वाढलेला आहे.
आणि आता म्हणजे तुमचे 2 महिने झालेले पण आज झाडावर लोड बघा ना कसा दिसतोय, पण आपण त्या लोडच्या पद्धतीने त्याला खाद्य पण देऊ राहिलो.
हो हो. आणि मग आपण काय करतो आता, जसं चालू झालं आपला पाण्याचं नियोजन, तर पहिल्या पाण्याला आपण याला 5 लिटर आहे ना सॉईल दिलं. ज्यावेळेस पहिलं पाणी सोडलं त्यावेळेस पहिलं 5 लिटर सॉईल दिलं.
हा,
मग सॉईल नंतर आपण टप्प्याटप्प्याने त्याला आपले जे 052 34 हा NP एकरी कमीत कमी आम्ही 10 लिटर देत होते.
म्हणजे जे NPK liquid आहे SPT. अच्छा अच्छा.
052 34 झालं, 60-20 झालं, या अशा आपण टप्प्याटप्प्यात ग्रेड दिलेले आहे याला.
नाही, आता या 2 महिन्यामध्ये जसं तुम्ही आता म्हटले आपण बाग धरली आणि तो एक दुसरा बेसल डोस आपण रिपीट केला 2 किलोचा, त्यानंतर 25 जानेवारीच्या आसपास तुम्ही ते पहिलं पाणी दिलं आणि त्या पहिल्या पाण्यापासून तर आज 2 महिन्यापर्यंत ज्या वरतून ज्या स्प्रेसाठी आपण म्हणतो स्प्रेचं नियोजन की जेणेकरून आपली जास्तीत जास्त मादी कळी निघाली पाहिजे, नरकळी कमी निघाली पाहिजे.
हो हो, बरं. हो हो,
आता ते मादी कळी नरकळी तो भाग असतो CN रेशोचा एक महत्वाचा पॉईंट येतो, बरोबर.
बरोबर आहे.
तो CN ratio बद्दल थोडीशी माहिती सांगा, तो आपण कसा मेंटेन ठेवू शकतो, त्यासाठी काय करावं लागेल?
CN ratio तुम्हाला मेंटेन करायचा असेल तर तुम्हाला पहिले जमिनीचे पहिले जे आपण म्हणलो का रेस्टमध्ये काम करणं गरजेचं आहे, हे महत्त्वाचा पॉईंट आहे याच्यामधला.
बरोबर.
ज्यावेळेस तुम्ही जमिनीची पूर्ण हे करतात तयार, ते काय म्हणतो आपण कार्बन रेशो, त्यावेळेस तुम्हाला ही अशी कॅनोपी दिसते.
हम्म.
एकदा तुम्ही एकदा प्लॉट चेक करा, प्लॉटवर तुम्हाला एका ठिकाणी तुम्हाला असा ट्रेसमध्ये झाड दिसणार नाही, पिवळ हो पान दिसणार नाही.
बरोबर. हम्म, हम्म. म्हणजे असे पिवळ किंवा कवळेपणा पानांमध्ये असं दिसणार, पूर्ण मॅच्युअर्ड पानं झालेली.
हा थोडाफार आता कसं झालं सर, टेम्परेचरमुळे मध्ये जे पाऊस झाला थोडा, जे का थेंब पडले त्याच्यामध्ये थोडा धुक्यामुळं या वातावरणामुळे थोडं झाला, थोडाफार फरक पडतो, किती नाही म्हणलं तरी.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण मग एवढा असा डिफरन्स वाटला नाही त्या प्लॉटमध्ये का बुवा असा फार गळत होईन. मला शंका आली कारण आपल्या बरोबरचे बरेच प्लॉट गळून पडलेले आणि नर फुल या वर्षी जे म्हणतो ना, काय होतं माहिती का सर, बहुतेक लोक आहे ना नत्राला नाही म्हणतात बऱ्यापैकी माझ्या हिशोबाने आज.
अच्छा. हम्म, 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 हम्म.
तर नत्र जर म्हणलं तर नत्र पाहिजे ना थोडं झाडांना, एवढं नको का जे आज लोक 0 52 34 60 20 या ग्रेडला जास्त व्हॅल्यू देतात, व्हॅल्युएशन देतात.
नाही, पण ते पण तुमच्या एक अभ्यास पाहिजे तुमचा ना, की आज जर तुमच्या झाडावर शेंडे जास्त वाढत आहे किंवा शूट जास्त निघत आहे, अशा वेळेस तुम्ही नत्र नका देऊ.
हो
पण ऑलरेडी जर शेंडेच नसतील तुमच्या झाडाला, कॅनोपीच कमी असेल, तर अशा वेळेस सुद्धा जर तुम्ही नत्र देतच नाहीये तर हे व्यवस्थापनाचा दोष आहे तुमचा.
हो बरोबर. हा मग महत्वाचं तेच महत्वाचं आहे, कारण लोकांनी काय केलं माहिती का, जे शूट निघतात त्यासाठी लोक वॉटर सोलेबलमध्ये नत्राचं प्रमाण खूप कमी करतात आणि ज्यावेळेस सेटिंग किंवा मादीकडे निघण्यासाठी थोडं नत्राची गरज असतेच.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
प्रत्येक तुम्ही जर स्फुरदम पालाशच गेला तर तुमचं स्ट्रोक आपण काय म्हणतो शेंडा थांबण्यासाठी आपण त्या गोष्टी करतो, पण ज्यावेळेस सेटिंगची समस्या येते किंवा जे फुल निघायच्या वेळ येते त्यावेळेस सगळे तुम्हाला त्याच्यात नर फुलं दिसणार पहिल्यांदा स्टार्टला.
हम्म, हम्म. बरोबर.
त्याच्यापेक्षा तुमचं जर बॅलन्स करणं गरजेचं आहे, नत्राचं सुद्धा गरज असते झाडाला, हो मेंटेन ठेवला पाहिजे.
आणि मग सीएन रेशो आपण जो म्हणतो की तो एक बॅलन्स हा ठेवणं गरजेचं आहे.
हा पण त्याची तुमच्या जमिनीनुसार आहे. आज आपली थोडी जमीन हलकी आणि काहींची जमीन भारी, तर मग तो रेशो त्यांनी ते मेंटेन केला पाहिजे त्या गोष्टीचा.
हम्म, हम्म. बरोबर
म्हणजे मग त्या झाडात बॅलन्स राहिला तर तुमचं ते सेटिंग आणि फ्लावरिंग एकदम उत्कृष्ट निघतं.
बरोबर
आज तुम्ही दुपारच्या बाहेर आज तुम्हाला एक झाड असं सुकलेलं किंवा असं कोमा झालेलं दिसणार नाही वर व्ह्यू घेतला तर.
बरोबर. त्यानंतर आता आपण बघितलं की जो सीएन रेशो आहे तो खूप महत्वाचा आहे आणि तो आपण बेसल डोसच्या माध्यमातून रेजचा डोस बेसल डोस असेल किंवा बाग धरते वेळचा बेसल डोस असेल, म्हणजे दर 3 महिन्यांनी कमीत कमी 3 महिन्यांनी तो डोस रिपीट करणं गरजेचं आहे.
हा हा गरजेचं आहे.
आणि झाडाच्या वयानुसार किंवा बहारानुसार तो ते त्याचं प्रमाण आहे बेसल डोसचं, आपण ते ठरवलं पाहिजे, निश्चित केलं पाहिजे.
हो.